नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता दहावीच्या मुलांसाठी दोन चलातील रेषीय समीकरणाचा संकीर्ण प्रश्नसंग्रह या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आज आपण गणित 6 जे आहे ते पूर्ण या ठिकाणी सोडवून देणार आहे. प्रश्न वेगळे वेगळे आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर जर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये बघा, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा हे आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता सराव संच 1.4 मध्ये या पद्धतीची गणित आपण बघितलेली आहेत. बघितलं तर हे जे दिलेली समीकरणे आहेत ती दोन चलातील रेषीय समीकरणे आहेत का, तर नाही. पण आपल्याला काय करायचं आहे तर ते दोन चलातील रेषीय समीकरणेमध्ये करून घ्यायचे आहेत आणि नंतरच ते समीकरण या ठिकाणी सोडवायचं आहे. ठीक आहे, आता पहिलं गणित बघा काय दिलेलं आहे तर 2/x अधिक 2/3y बरोबर 1/6 दिलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा 3/x अधिक 2/y बरोबर 0. ठीक आहे, म्हणजे इथं सुद्धा 1/x आहे, इथं सुद्धा 1/x आहे, इथं 1/y आहे, इथं सुद्धा 1/y आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा आपण काय घेतलं तर 1/x बरोबर m आणि 1/y बरोबर n काय करू मानू. ठीक आहे, इथं समजा असं लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे, आता बघा जिथं 1/x आहे तिथं काय केलं आपण m टाकलं आणि 2/3 काय टाकलं इथं n टाकलं, बरोबर आहे, आणि बरोबर 1/6. मी तुम्हाला आधीही सांगितलं ज्या वेळेला अशा प्रकारची गणितं येतात त्यावेळेला जो लसावी असतो तो काढून घ्यायचा. आता इथे बघा 1 आहे, 3 आहे आणि 6 आहे, बरोबर आहे. म्हणजे जर याचा लसावीच काढला तर किती असणार आहे 6. म्हणून समीकरणाला आपण काय केले 6 ने गुणू. ठीक आहे, तर इथं बघा 6 ने गुणल्यामुळे 6 2 12 m झाले. ठीक आहे, अधिक इथं 3 होते म्हणजे इथं बघा 2/3 गुणिले 6 होते, बे 3 1 3, 3 2 6 आणि बे दोन्ही किती झाले इथं 4 n झाले. आणि इथं सुद्धा 1/6 गुणिले 6, 6 ला 6 गेले, राहिले काय तर 1 या ठिकाणी राहिलेले आहेत. ठीक आहे, याला नंबर 1 द्या. आता दुसऱ्या समीकरणाचा विचार केला तर या ठिकाणी बघा 3m अधिक 2n बरोबर 0 हे दुसरं समीकरण आलं. ठीक आहे, आता दोन्ही समीकरण आपल्याला काय करायचे सोडवायची आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल सहगुणकांचा विचार करावा लागेल. तर सहगुणक बघितलं तर इथं बघा यांचा सहगुणक 4 आहे आणि इथं किती आहे 2 आहे. म्हणजेच या दुसऱ्या समीकरणाला 2 ने गुणलं तर इथं काय किंमत येऊ शकते 4 येऊ शकते. म्हणून समीकरण 2 ला 2 ने गुणू. ठीक आहे, म्हणून काय झालं बघा, 3 दोन्ही 6 यम झाले, बे दोन्ही 4 एन झाले आणि बे दोन्ही बे शून्य शून्य झाले. ठीक आहे, समीकरण 3. आता आपल्याला काय करायचं, हे आणि हे समीकरणांचा वापर करून सोडवायचं आहे. इथं अधिक 4 यम, इथं अधिक 4 यम आहे. ज्यावेळेला चिन्ह समान येतात त्यावेळेला वजाबाकी करायची. म्हणून समीकरण 1 व 3 ची वजाबाकी. ठीक आहे, काय येईल बघा वजाबाकी, इथं आपल्याला आहे 12 यम अधिक 4 एन बरोबर 1 आणि खाली होत आपले 6 यम अधिक 4 एन बरोबर 0. ठीक आहे, इथं वजा वजा आणि हे सुद्धा वजा झाले. ठीक आहे, 12तनं 6 गेले, किती राहिले, वजा का दिले कारण वजाबाकी केली होती म्हणून, बरोबर आहे. आणि हे सगळं आपण 1.4च्या डिटेलमध्ये बघितलेलं आहे किंवा 1.1चा जो सराव संच आहे त्यामध्ये बघितलेले आहेत आणि ते सगळे व्हिडिओ आपण डिटेलमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता लेसन वाईज. 12तनं 6 गेले, 6 राहिले, 6 यम आले, 4तनं 4 गेले, 0 राहिले आणि इथं किती आले बघा, 1तनं 0 गेले, 1च राहिले, म्हणून यम बरोबर 1/6 आले. ठीक आहे, आता यम ची किंमत आपल्याला काय करायची आहे, कुठल्याही एका ह्या तीन समीकरणामध्ये कुठेही ठेवू शकता, म्हणून किती कशात ठेवूया, 2 मध्ये ठेवू. तर बघा इथं काय येईल, 3 गुणिले यम, यम म्हणजेच किती आले 1/6 अधिक 2 एन बरोबर 0. म्हणजे हे जे समीकरण होतं इथं यमच्या जागेला काय केलं आपण 1/6 टाकलं. इथं बघा 3 एके 3, 3 दोन्ही 6, याला आडवा भागाकार म्हणतात आणि तो जर जमत नसेल तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तो तुम्ही बघू शकता. इथं 1/2 अधिक 2 एन बरोबर 0, म्हणून 2 एन बरोबर हे 1/2 येते, तिकडे गेल्यानंतर वजा झाले. आता इथं हे 2 होते ते गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर काय झाले ते भागाकारात गेले, म्हणजे 1/2 झाले, म्हणून एन बरोबर वजा 1/4 आलेलं आहे. ठीक आहे, पण आता काय सांगितलं होतं बघा, एम बरोबर 1/x होते व एन बरोबर काय होतं आपलं 1/y होतं, बरोबर आहे. आता एम ची किंमत किती आली आपली 1/6, म्हणून 1/x बरोबर 1/6. एन ची किंमत किती आली आपली या ठिकाणी बघा 1/4 आलेली आहे, वजा 1/4 बरोबर 1/y. म्हणून व्यस्तक्रिया करूया किंवा तिरकस गुणाकार केला तरी चालेल, म्हणजे 6 एके 6 बरोबर x आणि इथं बघा y बरोबर काय असणार आहे इथं तर वजा 4 असणार आहे, म्हणून x बरोबर 6 व y बरोबर वजा 4, म्हणून 6 व वजा 4 ही काय आहे तर समीकरणाची उकल आहे.
ठीक आहे, आता बघा सहाव्यातला दुसरा प्रश्न आहे. काय दिलेलं आहे बघा, 7/2x अधिक 1 अधिक 13/y अधिक 2 बरोबर 27. दुसरं समीकरण आहे 13/2x अधिक 1 अधिक 7/y अधिक 2 बरोबर 33, हे दुसरं समीकरण आहे. ठीक आहे, आता निरीक्षण केलं तर इथं बघा छेदात 2x अधिक 1 2x अधिक 1 y अधिक 2 y अधिक 2, म्हणून समजा काय करणार आहे आपण, काय लिहिणार आहे या ठिकाणी बघा, तर 1/2x अधिक 1 बरोबर m, M N A B C X Y Z कुठलंही अक्षर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. ठीक आहे, पण शक्यतो सगळेजणच यम आणि एन वापरतात आणि मला आता यम आणि एन ची सवय झालेली आहे, त्यामुळे मी प्रत्येक वेळेला यम एन ए बी असेच वापरते. ठीक आहे, इथं एन घेतली. ठीक आहे, तर इथं बघा समीकरण काय होणार आहे आपलं, तर 7m अधिक 13n बरोबर 27 हे पहिलं समीकरण झालं. दुसरं समीकरण काय होईल, 13m अधिक 7n बरोबर 33, नंबर 2. आता या ठिकाणी बघितला, विचार केला तर 7 7 13 13 ज्यावेळेला तिरकस सहगुणक येतात म्हणजे m चा n ला n चा m ला येईल, त्यावेळेला काय करतो आपण, एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी. म्हणून समीकरण 1 व 2 ची वजाबाकी. ठीक आहे, पहिल्यांदा वजाबाकी. आता इथं बघा काय आले आपले, 7m अधिक 13m बरोबर 27. इथं काय आले, 13m अधिक 7n बरोबर 33. ठीक आहे, वजाबाकी असल्यामुळं खालची चिन्ह काय झाली, बदलली. ठीक आहे, आता 7तनं 13 गेले, किती राहिले बघा, 7तनं 13 गेले, किती राहिले, वजा 6m राहिले, कारण मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळं इथल्या संख्येला वजा चिन्ह. चिन्हांचे नियम माहित नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ते सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती सुद्धा बघू शकता. इथं बघा 13तनं 7 गेले, 6 राहिले, पण मोठ्या संख्येला धनचिन्ह आहे त्यामुळे धनचिन्ह दिले. ठीक आहे, इथं सुद्धा 27 वजा 33 आहे, म्हणजे या ठिकाणी सुद्धा किती येणार आहे आपले, वजा 6 येणार आहे. ठीक आहे, आता इथं बघा वजा 6 6 आणि 6 होते, आपण काय केले, वजा 6 ने भागले, तर काय येईल बघा इथं यम वजा एन बरोबर 1, समीकरण नंबर 3 आले या ठिकाणी. ठीक आहे, आता काय करायचे, आता एकदा वजाबाकी केली, आता काय करायचे आपल्याला, बेरीज करायची. ठीक आहे, म्हणून समीकरण 1 व 2 ची बेरीज. ठीक आहे, काय आहेत समीकरण आपले बघा, 7m अधिक 13n बरोबर 27, त्याच पद्धतीनं 13m अधिक 7n बरोबर 33. ठीक आहे, बेरीज असल्यामुळे चिन्ह काय होणार नाही, बदलणार नाहीत. आता इथं 13 7 20m अधिक 13 7 20n बरोबर 7 3 10, हातच्याला 1 आणि इथं आले 6. आता 20च्या पाड्यातल्या सगळ्या संख्या आहेत, म्हणून काय केलं, 20 ने भागले, गणित थोडी मोठी आहेत पण सोपी आहेत. ठीक आहे, इथं काय येईल मग यम अधिक यन 20 त्रिक 60 म्हणून 3 आले, नंबर 4 असणार आहे. आता परत एकदा विचार केला तर इथं वजा यन आहे, इथं अधिक यन आहे, म्हणून काय केलं समीकरण ज्यावेळेला चिन्ह विरुद्ध येतात त्यावेळेला काय करतो बेरीज करतो. ठीक आहे, 3 व 4 ची बेरीज. ठीक आहे, काय असणार आहे बघा इथं, तर यम वजा यन बरोबर 1 आणि यम अधिक यन बरोबर 3. ठीक आहे, अधिक आहे यम यम 2 यम अधिक आणि वजा होतं निघून गेलं, राहिले काय 4, म्हणून यम बरोबर 4/2, कारण 2 गुणाकारात होते तिकडे गेल्यानंतर भागाकारात गेलेले. ठीक आहे, हे सगळं आपण डिटेलमध्ये सराव संचमध्ये बघितलेले आहेत, त्यामुळे सराव संचाचे हे व्हिडिओ बघा. ओके, यम बरोबर किती आलं आपलं 2 आलं, म्हणून ही किंमत समीकरण किती मध्ये ठेवू 4 मध्ये ठेवू. काय आहे 4 बघा, यम अधिक यन म्हणजेच काय झाले 2 अधिक यन बरोबर 3 आले, म्हणून यन बरोबर 3 वजा 2 म्हणून यन बरोबर किती आले या ठिकाणी 1 आलेलं आहे. पण आपण काय लिहिलं होतं बघा, यम बरोबर 1/2 एक्स अधिक 1 होतं, बरोबर आहे, म्हणून यम बरोबर 1/2 एक्स अधिक 1 आणि यन बरोबर 1 छेद काय होते वाय अधिक 2 होते. आता यम ची किंमत किती आली होती आपली, यम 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 कुठे आहे 2 आली होती, बरोबर आहे, म्हणून इथं टाकले 2 बरोबर 1/2 एक्स अधिक 1 आणि इथं एन ची किंमत 1च आली होती त्यामुळे इथं आले वाय अधिक 2. हा जो छेदातला होता तो इकडे आल्यानंतर गुणाकारात गेला म्हणजे 2 कंसात 2x अधिक 1 आले बरोबर 1 राहिले. ठीक आहे, इथं सुद्धा ह्याला गुणाकार गेला म्हणून वाय अधिक 2 बरोबर 1 आले. आता इथं आतमध्ये गुणाकार केला तर या ठिकाणी बेदोनी 4x अधिक 2 बरोबर 1 म्हणून 4x बरोबर 1 वजा 2, बरोबर आहे, कारण हे अधिक 2 होते तिकडे गेल्यानंतर वजा 2 झाले, म्हणजेच काय झाले बघा 4x बरोबर वजा 1 आणि x बरोबर वजा 1/4 आले. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं y बरोबर 1 वजा 2 आणि y बरोबर वजा 1 आले, म्हणून वजा 1/4 आणि वजा 1 ही काय आहे उकल आहे. ओके, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरं गणित बघूया, थोडंसं वेगळं आहे पण सोपं आहे. कसं आहे बघा, 148 छेद एक्स अधिक 231 छेद वाय बरोबर 527 छेद एक्स वाय. ठीक आहे, नंतर 231 छेद एक्स अधिक 148 छेद वाय बरोबर 610 छेद एक्स वाय. आता या ठिकाणी बघा एक्स वाय आणि एक्स वाय आलेला आहे, इथं छेदात एक्स एक्स आणि वाय वाय आलेला आहे. अशा वेळेला काय करायचं तर त्या समीकरणाला सरळ एक्स वाय नी गुणायचं. ठीक आहे, जसं आपण लसावी काढून गुणत होतो त्याच पद्धतीने, कारण ह्या दोघांचं जर लसावी काढायचं झालं तर एक्स गुणिले वाय म्हणजेच काय असतं, एक्स वाय असतं. ठीक आहे, म्हणून आपण काय केलं, समीकरणांना एक्स वाय नी गुणू. ठीक आहे, म्हणून एक काम करू, याला 1 द्या, ह्याला 2 द्या. बघा समीकरण 1 व 2 ला एक्स वाय ने गुणू. काय झालं बघा, एक्स वाय ने गुणल्यामुळं जर छेदात आता इथं बघा 1 छेद एक्स गुणिले एक्स वाय असेल तर एक्स एक्स गेलं, इथं काय राहिलं, वाय राहिलं, म्हणजे 148 वाय अधिक इथला वाय वाय गेला, राहिला काय 231 एक्स राहिला, बरोबर 527. कारण बघा 1 छेद काय होतं, एक्स वाय होतं आणि गुणिले एक्स वाय केल्यामुळं एक्स वाय एक्स वाय निघून गेलं, राहिलं फक्त 1 आणि 1 गुणिले 527 म्हणजे किती आले आपले 527 त्या ठिकाणी आलेले आहेत. ठीक आहे, आता त्याच पद्धतीने इथं येणार आहे, काय येणार आहे 231 वाय अधिक 148 एक्स बरोबर 610, नंबर 3 आणि नंबर 4. ठीक आहे, आता विचार केला तर सहगुणक काय आहेत बघा, क्रॉसमध्ये आहेत, बरोबर आहे, म्हणजे तिरके आहेत, वायचा एक्स ला, एक्सचा वाय ला. ठीक आहे, म्हणजेच परत एकदा आपण काय करतो, एकदा बेरीज एकदा वजाबाकी आणि नंतर परत एकदा वजाबाकी किंवा बेरीज करावी लागते आपल्याला समीकरणाची. म्हणून समीकरण 3 व 4 ची बेरीज. ठीक आहे, काय असणार आहे बघा इथं 148 वाय अधिक 231 एक्स बरोबर 527. जर आता एक्स आणि वाय ची जागा बदलून घेतल्या तर दोन्ही समीकरणाचे बदलून घ्याव्या लागतील, नाही घेतल्या आहे असं ठेवलं तरीही चालतं. ठीक आहे, त्यामुळे इथं बघा 231 वाय, कारण वायच्या खाली वाय येते आणि एक्सच्या खाली काय येतं, एक्स येतं, बरोबर. म्हणून बेरीज केली 8 आणि 1 9, 4 आणि 3 7 आणि इथं आले 3 अधिक 8 आणि 1 9, 4 आणि 3 7 आणि इथं 3 एक्स बरोबर, इथं आले 7, इथं आले 3 आणि बघा 7 5 11 आले. ठीक आहे, आता विचार केला तर एकक स्थानचा विचार करूया. इथं 9 आहे, इथं 9 आहे आणि इथं किती आहे, 7 आहे. आता 9च्या पाड्यात एकक स्थानाला 7 कधी येतं तर 9 त्रिक 27 येतं. म्हणून आपण काय करूया, 379 गुणिले 3 करूया. म्हणजे ही एक ट्रिक म्हणू शकता तुम्ही, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत अशा पद्धतीचं गणित आलं आणि गुणाकार वगैरे मोठा असेल तर हे करायला सोपं जाईल. म्हणून इतर बघा 3 9 27, 2 आले, 7 त्रिक 21, 22 23, ठीक आहे, 3 त्रिक 9, 10 11, 1137. तीच किंमत आली का, आली. म्हणून आपण काय करू शकतो, 379 ने भागले.
ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा इथं, तर y अधिक x बरोबर किती असणार आहे, 3 असणार आहे. समीकरण नंबर 5. ठीक आहे, आता काय केलं आपण, बेरीज केली. आता काय करायची आपल्याला, वजाबाकी करायची आहे. म्हणून काय केलं, समीकरण काय आहे आपले 3 व 4 ची वजाबाकी. ठीक आहे, काय असणार आहे बघा इथं, 148 y अधिक 231 x बरोबर 527 आणि इथं असणार आहे 231 y अधिक किती आहे 148 x बरोबर 610. आता वजाबाकी असल्यामुळं खालची चिन्ह काय झाली, सगळी बदलली. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 11तनं 8 गेले, किती राहिलेत आपले, तर 3 राहिले, बरोबर आहे. ह्याच्याला 1 दिला. त्याच्यानंतर म्हणजे असं करू शकतो आपण 231 वजा 148, जर तुम्हाला तसं समजत नसेल तर इथं झाले 11, 11तनं किती गेले 9 10 11, 3 राहिले, ह्याच्याला 1 झाला 13, 13तनं 5 गेले, 8 आणि 5 13, आणि इथं बघा हातचा दिला होता त्यामुळे इथं आले 0, म्हणजे इथं आले 83, पण वजा 83 येणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं सुद्धा 83 येईल आपले, इथं y आहे पण मोठ्या संख्येचं चिन्ह आहे त्यामुळे इथं काय येणार आहे, अधिक चिन्ह येईल. ठीक आहे, इथं काय आले आपले x आले आणि बरोबर 610 वजा 527, 10तनं 7 गेले 3 राहिले, हातचा दिला 11तनं 3 गेले 8 राहिले, परत हातचा दिला 0 झाले, म्हणजे इथं सुद्धा किती आले आपले 83 आले. पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला काय येणार आहे या ठिकाणी, वजा चिन्ह येणार आहे. ठीक आहे, परत एकदा आपल्याला काय करायला लागेल, वजा 83 ने भागले तर काय झाले बघा, इथं अधिक झाले, हे वजा झाले आणि हे अधिक झाले. ठीक आहे, ह्याला नंबर किती असणार आहे 6. आता या ठिकाणी बघा इथं अधिक एक्स होते, इथं वजा एक्स आहे, बरोबर आहे. म्हणून समीकरण 5 व 6 ची काय केली, बेरीज, चिन्ह वेगळी आली, बेरीज केली. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा इथं y अधिक x बरोबर किती आहे, 3 आहे, आणि इथं काय आहे y वजा x बरोबर 1 आहे. ठीक आहे, y अधिक y 2y, 3 आणि 1 4, y बरोबर 4/2 झाले. ठीक आहे, बे के बे, बे दोन्ही 4 म्हणून 2 आले, म्हणून y बरोबर 2 आले. आता ही किंमत एकतर 5 6 3 4 कुठल्याही समीकरणामध्ये टाकू शकता, कारण इथं आपण m n घेतलेलं नाही, का घ्यायची गरजच लागलेली नाही आपल्याला या ठिकाणी, म्हणून कुठल्याही ह्याच्यात टाकलं बघा तर 5 मध्ये. ठीक आहे, तर बघा इथं y ची किंमत 2 अधिक x बरोबर 3, म्हणून x बरोबर 3 वजा 2, कारण हे अधिक होते तिकडे गेल्यावर वजा झाले, म्हणून x बरोबर किती आले 1 आले, म्हणून 1 आणि काय असणार आहे 2, ही आहे उकल.
ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ओके, सहाव्यातला चौथा प्रश्न बघूया. थोडासा वेगळा आहे पण सोपा आहे. कसं सांगते तुम्हाला, इथं बघा छेदात एक्स वाय आहे, छेदात एक्स वाय आहे. त्यावेळेला आपण काय करायचे तर छेद सेपरेट लिहायचे आणि जे एक्स वाय आहे ते कॅन्सल होतात आणि आपल्याला इझी गणित मिळतं. म्हणजे कसं बघा, आता पहिलं समीकरण जर घेतलं तर इथं बघा 7x छेद एक्स वाय लिहिली, ठीक आहे, वजा 2y छेद एक्स वाय बरोबर 5. आता अंशातले आणि छेदातले जे असतं ते काय होतं, कॅन्सल होतं, म्हणजे निघून जातं. राहिले काय तर 7 छेद वाय वजा 2 छेद एक्स बरोबर 5. ठीक आहे, आणि इकडे बघा काय येईल आपलं, सेम तसंच 8x छेद एक्स वाय अधिक 7y छेद एक्स वाय बरोबर 15. ठीक आहे, इथं सुद्धा एक्स एक्स गेला, वाय वाय गेला, राहिला काय, ह्याला नंबर 1 देऊया. 8 छेद वाय अधिक 7 छेद एक्स बरोबर 15, नंबर 2 दिला. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर 1 छेद वाय 1 छेद एक्स, 1 छेद वाय 1 छेद एक्स आहे, म्हणून काय दिलं, समजा 1 छेद वाय बरोबर यम व 1 छेद एक्स बरोबर एन ठेवू. म्हणजेच काय झालं बघा समीकरण आपलं, 7m वजा 2n बरोबर 5 आणि दुसरं समीकरण आलं आपलं 8m अधिक 7n बरोबर 15. ठीक आहे, 3 नंबर आणि हा 4 नंबर. आता जर समीकरण सोडवायची झाली तर इथं बघा ह्याला 7 ने गुणावे लागेल आणि ह्या समीकरणाला 2 ने गुणावे लागेल, म्हणजे इथं 14 आणि 14 अधिक वजा असल्यामुळं बेरीज करावी लागेल. ठीक आहे, म्हणून समीकरण काय केलं बघा, तर हे जे 3 होतं त्याला 2 ने गुणले, 3 ला 2 ने व समीकरण 4 ला काय करणार आपण, नाही, समीकरण 3 ला आपल्याला 7 ने गुणावे लागणार आहे या ठिकाणी आणि समीकरण 4 ला 2 ने गुणू व बेरीज करू. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा काय असणार आहे आपलं, तर 7 ने गुणल्यानंतर 7 7 49 यम वजा 7 2 14 एन बरोबर 7 5 35 आले. ठीक आहे, त्याच्यानंतर 2 ने गुणले 8 2 16 यम अधिक 7 2 14 एन बरोबर 15 2 30 आले. ठीक आहे, बेरीज करायची आहे त्यामुळे कोणतेही चिन्ह बदलणार नाहीत. इथं बघा 5 ह्याच्याला 1, इथं आले 6, 65 यम अधिक वजा निघून गेलं, इथं 5 इथं 6, म्हणून यम बरोबर 65 छेद 65 म्हणजेच आडवा भागाकार केला तर यम ची किंमत ही किती आलेली आहे आपल्याला, 1 इतकी आलेली आहे. म्हणून कुठल्या समीकरणात ठेवू शकतो आपण बघा, इथं 3 मध्ये ठेवली. ठीक आहे, तर 3 मध्ये काय येईल बघा, 7m म्हणून 1 वजा 2n बरोबर 5, 7 एके 7 होणार आहे, हे वजा 2n बरोबर 5 वजा 7, कारण इकडे अधिक होते तिकडे गेल्यानंतर वजा झाले. ठीक आहे, म्हणून वजा 2n बरोबर वजा 2, म्हणून n बरोबर वजा 2 भागिले वजा 2 म्हणजे किती आले आपले 1 आले, कारण गुणाकार आणि भागाकारमध्ये दोघांचे चिन्ह वजा असतील तर उत्तर हे धन येतं म्हणून. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला काय झालं बघा, m ची किंमत मिळाली, n ची मिळाली, पण m बरोबर किती आहे आपलं, कुठे आहे बघा, m बरोबर 1 छेद y, उलटा आहे आता या ठिकाणी, आणि n बरोबर 1 छेद x. m ची किंमत किती आली आपली, 1 आली होती, म्हणून 1 बरोबर 1 छेद y आणि इथं काय आलं आपले 1 बरोबर 1 छेद x. तिरकस गुणाकार केला तर या ठिकाणी y बरोबर 1 आले आणि x बरोबर किती आले, 1 आलेलं आहे. ठीक आहे, म्हणून 1 आणि 1 ही काय असणार आहे, उकल आहे. ठीक आहे, तर यातला जो पाचवा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला लाईव्ह सेशनमध्ये विचारा, आपण तो प्रश्न सोडवून देऊया. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात, ज्यामध्ये आपण शाब्दिक उदाहरणं बघणार आहे. तोवर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.